नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात वेगळं स्थान निर्माण केलं आहे. मालिकेतील आनंदी आणि सार्थकच्या जोडीला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळाली. मात्र आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. मन धागा धागा जोडते नवा ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत असल्याची चर्चा सुरू आहे. त्याचं कारण म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच एक नवी कोरी मालिका भेटीस येणार आहे. लवकरच मृणाल दुसानीस आणि विजय आदळकर यांची नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. हा मालिकाचा प्रोमो लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवर प्रदर्शित केला जाणार आहे. त्यामुळे स्टार प्रवाहावर चालू असणारी मन धागा धागा जोडते नवा मालिका बंद होणार असल्याची चर्चा सुरू आहे. कारण मालिकेत आता सहा वर्षाचा लीप आला असून आनंदी सार्थक समोरासमोर आले आहेत आणि सार्थक आनंदीला मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय. त्यामुळे आनंदी आणि सार्थक पुन्हा एकत्र आल्यानंतर मालिकेचा शेवट गोड करून मालिका बंद केली जाणार असल्याचं म्हटलं जात आहे.